आपण आपल्या कष्टाने कमावलेल्या पैशातून उज्ज्वल भविष्य घडवण्याचं स्वप्न पाहतो, नाही का? या स्वप्नांमध्ये भरभराटीची आश्वासनं आणि मोठ्या परताव्याचं आमिष आपल्याला सहज भुरळ घालू शकतं. पण कधी कधी या मोहात फसवणुकीचं जाळं लपलेलं असतं, जे स्वप्नांवर पाणी फेरतं. असंच काहीसं घडलं आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये, जिथे एका कंपनीने मोठ्या गाजावाजासह लोकांच्या विश्वासाचा गैरफायदा घेतला. क्विक स्टार्ट नावाच्या या कंपनीने आर्थिक स्थैर्याचं गोड गाणं गाऊन अनेकांना आपल्या जाळ्यात ओढलं. परंतु या कथेतला गोडवा काही खरा नव्हता. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. क्विक स्टार्ट कंपनीने स्वतःला एक आकर्षक गुंतवणूक प्लॅटफॉर्म म्हणून लोकांसमोर सादर केले. कमी वेळेत जास्त परतावा मिळवून देण्याची हमी देत त्यांनी लोकांच्या विश्वासाचा गैरफायदा घेतला. आर्थिक स्थैर्याचे गोड स्वप्न दाखवत अनेकांना आपल्या जाळ्यात त्यांनी ओढले. सुरुवातीला त्यांनी काहींना परतावा दिला, ज्यामुळे अधिक लोक आकर्षित झाले. परंतु प्रत्यक्षात ही एक फसवणुकीची योजना होती. छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी या घोटाळ्याचा पर्दाफाश करत क्विक स्टार्ट कंपनीच्या 4 जणांना अटक केली आहे. तपासादरम्यान उघड झाले की या कंपनीने बनावट कागदपत्रे तयार करून अनेक गुंतवणूकदारांना 35 कोटी रुपयांचा गंडा घातला. कंपनीच्या खोट्या योजनेला बळी पडलेल्या गुंतवणूकदारांनी तक्रारी नोंदवल्यानंतर पोलिसांनी ही कारवाई केली. या प्रकरणातून सर्वसामान्य नागरिकांनी महत्त्वाचा धडा घेतला पाहिजे. कोणत्याही कंपनीत गुंतवणूक करण्यापूर्वी तिची पार्श्वभूमी तपासा. आकर्षक परताव्याच्या आमिषाला बळी पडू नका. योग्य सल्ला घ्या आणि आर्थिक व्यवहारांच्या बाबतीत जागरूक राहा. मोहात न पडता फसव्या योजना ओळखण्याचा प्रयत्न करा. पोलिसांनी चौकशीत सांगितले की या घोटाळ्यातील अन्य गुन्हेगारांची ओळख पटवण्यासाठी तपास सुरू आहे. त्याचबरोबर गुंतवणूकदारांचे पैसे परत मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. या प्रकरणामुळे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे की अशा प्रकारच्या फसवणुकीपासून वाचण्यासाठी नागरिकांनी जागरूक राहणे किती महत्त्वाचे आहे. गुंतवणूक करताना गोड बोलण्याला भुलू नका. तुमच्या कष्टाने कमवलेल्या पैशाची सुरक्षा तुमच्याच हातात आहे, हे कायम लक्षात ठेवा. योग्य माहिती घेतल्याशिवाय आणि खात्री केल्याशिवाय कोणत्याही योजनेत गुंतवणूक करू नका. तुम्हाला या घोटाळ्याबद्दल काय वाटतं? अशा घटना टाळण्यासाठी नागरिकांनी कोणत्या उपाययोजना कराव्यात? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा. धन्यवाद.